तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदा.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे संविधान दिनानिमित्त माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, डॉक्टर नचिकेत नाईक यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. चंद्रकांत नगराडे यांनी बुद्धवंदना म्हटली व नंतर प्रास्ताविक वाचन केले. कार्यक्रमात सूत्रसंचालन व आभार देखील चंद्रकांत नगराडे यांनी केले. यावेळी उपस्थित माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, डॉक्टर नचिकेत नाईक, जयस्वाल सर, जितेंद्र अहिरे, मधुकर अहिरे, वामन अहिरे, विजय तिजवीज, चुनीलाल पवार, सुनील बाग, योगेश साळवे आदी मान्यवर उपस्थित होते.